काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली आहे. शनिवारी काँग्रेस भवनात वीस हजार रुपये भरून त्यांनी उमेदवार मागणी अर्ज घेऊन तो शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सुपूर्द केला. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक बाबा मिस्त्री यांनी दक्षिणमधून लढवली होती. नऊ वाजतानाही त्यांना ग्रामीण भागातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. तब्बल अठ्ठावन्न हजार मते त्यांना मिळाली होती. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक बाबा मिस्त्री यांनी दक्षिणमधून लढवली होती. त्यांना ग्रामीण भागातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. तब्बल अठ्ठावन्न हजार मते त्यांना मिळाली होती. यावेळी ॲडव्होकेट अब्दुल पठाण, बुरहान मुल्ला, अजहर शेख, किसन मेकाले, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, एन के क्षीरसागर, विजय शाबादी, शिरीष जाधव, सलीम मनोरे, राजू गडदे, मोहसिन फुलारी, महादेव एरनाळ, यतीश देशमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते. बाबा मिस्त्री म्हणाले, दोन हजार एकोणीस मध्ये मी निवडणूक लढवली. नवखा असतानाही मला नागरिकांनी प्रचंड प्रेम दिले. आजही दक्षिण सोलापूर तालुक्यात जमिनीवरचा आणि साधे राहणीमान असलेला कार्यकर्ता म्हणून माझ्या नावाला पसंती दिली जाते. मागच्या निवडणुकीला चांगला अनुभव असून यंदा काँग्रेसला चांगले वातावरण आहे. मला पक्षाने तिकीट द्यावे. निवडून आल्यास सर्वात प्रथम सोलापूरची आरोग्य सेवा सुधारण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला.
दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर ह्या मतदारसंघातून मी आज घरी काँग्रेस पक्षामध्ये तिकीटची मागणी केलेली आहे. दोन हजार एकोणीसला मी त्या पक्ष काँग्रेस पक्षातर्फे तिथं इलेक्शन लढवलेले आहे. याकरता दोन हजार एकोणीसला माझा काय एवढा प्रभाव नव्हता त्या ठिकाणी, परंतु आता मला डबल प्रभाव झालेला आहे. यासाठी लोकांची मागणी आहे. मी तर इलेक्शन लढवायचं का नाही हे विचार करत होतो, पण लोकांची एवढी मागणी आली की तुम्ही इलेक्शन लढवा, काँग्रेस पक्षातर्फे तिकीट घ्या म्हणून असं आग्रह धरल्यामुळं तर आज मी फॉर्म भरलो. कारण गेल्या वेळी मी अठ्ठावन्न हजार मतं घेतलो, थोडक्यात आपला राहिलेला आहे. कारण मी नौका उमेदवार होतो गेल्या गेल्या वेळी गेल्या वेळी काँग्रेसचा उमेदवार कोणी घ्यायला तयार नव्हते, कोणीसुद्धा फॉर्मसुद्धा भरले नव्हते, म्हणून मी डेअरिंग करून ते फॉर्म भरून मी इलेक्शन लढवली तिथं. तर लोकांचा एवढा चांगला संबंध वाढला माझा ग्रामीण भागात अजून शहरी भागामध्ये की लोकांचा माझा फार आवड. कारण मला एक रुग्णसेवक म्हणून मी काम करतो आहे, लोकांची संपर्क अतिशय दांडगा आहे माझा, पूर्ण जिल्ह्यामध्ये संपर्क आहे. या कारणाने लोकं मला फार मानतात. अजून मला जर निवडून दिले, मला पक्षाने तिकीट दिली, मी पक्षाने तिकीट दिलं तर विजय निश्चित आहे. एकदा विजय झाला तर या सोलापुराचा, दक्षिण सोलापूरचा मी विकास करायचा कटिबद्ध राहणार. सर्वात जास्त म्हटलं तर दवाखाने सुधारण्याची गरज आहे. आपल्या सोलापूरला गरिबांसाठी उपचारासाठी फक्त सिव्हिल हॉस्पिटलशिवाय दुसरा कुठला हॉस्पिटल नाही आहे. अजून तिथंसुद्धा दुर्गंधी, मशीन नाही, अनेक त्रुटी आहे. परंतु माझी एक स्वप्न आहे माझा की सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे सुपर फॅसिलिटी हॉस्पिटल व्हायला पाहिजे. हा आपला सोलापूर भारताचं सेंटर आहे, सिव्हिल हॉस्पिटलसुद्धा सेंटर आहे, कर्नाटक आहे या ठिकाणचे. मराठवाड्याचे लोक लातूर, उस्मानाबाद, गुलबर्गा, विजापूरचे लांब लांबचे लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी आपले एवढं मोठं देवस्थान पंढरपूर आहे, त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने इथं वारकरी येतात. परवा दहा बारा वारकरी ॲडमिट होते, त्या वारकरीसुद्धा गैरसोय झालेली आहे. यासाठी आम्हाला वा दुःख वाटत आहे. यासाठी माझी इच्छा एकच आहे की मला मी जर पक्षाने तिकीट दिली शंभर टक्के निवडून येणार. निवडून आले की पहिल्यांदा मी दवाखान्याचे काम करणार, म्हणजे हॉस्पिटल सुधारणार, रुग्णाची सेवा करणार, अजून विकास, अजून शेतकऱ्यांचा, हे दोन्ही तिन्ही प्रश्न मिटवायचा माझा प्रश्न आहे. पण शंभर टक्के मी हे काम करणार. दक्षिण सोलापूरचं वैशिष्ट्य आहे, तिथं पैसा बघत नाही, मोठा माणूस बघत नाही, ते नेहमीच जमिनीवरच्या कार्यकर्त्याला त्यांनी इज्जत देतात, जमिनीवरच्या कार्यकर्त्याला निवडून देतात. मला ठाम मला म्हणजे कारण मी प्रचार करत होतो ना दोन हजार एकोणीसला, लोक तेच म्हणत होते की आम्हाला असलाच कार्यकर्ता पाहिजे. कारण ह्या आनंदराव देवकते साहेब असेच होते, शिवदारे साहेब होते, कमळे गुरुजी होते, असेच होते. ह्यासाठी तुम्ही सुद्धा तसेच आहे, आम्हाला तुम्ही आव आवडता, तुम्ही कधीही आम्ही तुम्हाला विसरणार नाही. आता तुम्ही तिकीट घ्या, आम्ही शंभर टक्के तयारी केलेलं आहे. तुमचा पैसा नको, अडका नको, फक्त तुम्ही तिकीट घ्या, अजून उमेदवारी अर्ज भरा, बाकी आम्ही निवडून आणतो म्हणून हे लोकांचा शब्द यासाठी मी आज दिलेला आहे. मी यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लोकांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. अजून असंच तुम्ही माझ्या पाठीशी राहा एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.